मागील भांडणाचा राग मनात धरून एकाच बेदम मारहाण. सोलापूर शहरातील भारतरत्न इंदिरानगर, कुमठा नाका, सोलापूर या ठिकाणी वर्षा गायकवाड व त्यांच्या दोन भावांना यांच्या राहत्या घरात येऊन रोहित परदेशी, अभिषेक परदेशी, सचिन परदेशी यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यात त्यांच्या गालावर, पाठीवर, डोक्यावर मुकामार मारण्यात आला. तरी वर्षा गायकवाड व त्यांच्या दोन्ही भावांना उपचाराकरता सोलापूर शहरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. याबाबत नातेवाईकांनी अधिकची माहिती दिली आहे. त्या घटनेचा अधिक तपास पोलीस कॉन्स्टेबल मडवली करतायत.
राहायला भारतनगर, कुमठा नाका. अनुचित कारणावरून अगोदरच्या हे डाव धरून आहे ना हानमार केलेत. माझ्या घरात माझे मिस्टर वगैरे कोण नसताना हानमार केलेत. घराशिरून गळ्यातलं वगैरे तोडून घेतलेत आणि भाऊ आणि भावाचा मुलगा डबा द्यायला मला आल्यानंतर त्यांनाही मारहाण केलेत. जातीवाचक शिवीगाळ वगैरे केलेत. मला मांगाचं घर इथं नको आहे, महाराज महाराचे मांगाचे घर इथं नको आहेत म्हणून असं शिवीगाळ केलेत. भारतनगर, कुमठा नाका, सोलापूर.
कधी झाली?
दुपारच्या दोनच्या सुमारास. घरी कोणीही नव्हतं. मी तीन मुलांना घेऊन घरात होते आणि कोण नसलेलं बघून अचानक घरात शिरून हानमार केले. तीन जेंट्स होते आणि दोन तीन लेडीज होते. लेडीजांचं नाव मला माहिती नाही, जेंट्सचं नाव वगैरे मला माहिती आहे. सचिन परदेशी आणि हे ना रोहन परदेशी आणि अभिषेक परदेशी. पोलिसांना तक्रार दिलेली आहे आणि उपचारासाठी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आले. भांडण अगोदर असं छेडछाड वगैरे. माझा ह्याचा गाडा आहे मंजुरीचा, मुलगी किंवा मी थांबते. दारू व्यसन करायचं, दारू वगैरे घ्यायचं, मद्यपान करून बिस्टार वगैरे ओढून धूर सोडायचं तोंडावर. आणि वेळेस मी ना शांतच बसले, जाऊ दे जाऊ दे म्हणून, पण अचानक घरी कोण नसताना असं हल्ला केला त्यांनी. आणि माझं गळ्यातलंही तोडून काढून घेतलेलं आहे.
भारतनगरला पो पोरांना मारलंय, माझ्या नातूला काठीनं हार हानमार केलंय, ती पो पोराला मारले, ती पुरीला मारले ती घरात घुसून. आणि मंचुरीची गाडी आहे, त्याच्यावर बी उभा राहिलं ना धूर सोडतंय अंगावर सिगरेट वडून. आणि सारखं मांगाचं घर इथं ठेवत नाही, ह्यांना रातभर झोपू देत नाही आणि सारखं असं दम देत आहे. आता ह्यांना रात्रभर झोपू देत नाही म्हणून म्हणायला लागलाय त्यांनी. आणि त्या पोराला पण मारहाण केलं, डोक्याला लागले त्याच्या. त्यांच्यावर कडक काय कारवाई झाली पाहिजे.
Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.